Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एसटी वाहकांचे खिसे तपासणार, तिकिटांमधील गफलत थांबणार! राज्य परिवहन महामंडळ 3 दिवस विशेष तपासणी मोहीम. राज्य परिवहन महामंडळाकडून तिकीट तपासणीची विशेष मोहीम हाती घेण्यात येत आहे. यात प्राधान्याने प्रवाशांपेक्षा वाहतुकीचीच तपासणी केली जाणार आहे. ही मोहीम 8 ते 10 फेब्रुवारी दरम्यान राज्यभरात एकदाच केली जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे यात जर वाहकावर संशय आल्यास त्याचे खिसे तपासण्यात यावे, असे आदेश एसटी प्रशासनाकडून देण्यात आले आहे. सध्या एसटी प्रवाशात विविध प्रकारे सवलत दिली जात आहे. यामुळे एसटीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. याची संधी साधून अनेक फुकटे प्रवासीही प्रवास करत आहेत. यामुळे अशांची शोध मोहीम एसटी प्रशासनाकडून वेळोवेळी घेतली जाते. पण त्याचबरोबर काही वाहकही तिकिटामध्ये गफलत करत असतात. यामुळे त्यांचीही तपासणी केली जाते.